मित्रांनो, आकाश सूर्यवंशी या यूट्यूब चॅनल तुमचं सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, या ठिकाणी पाहू शकता मी आज कामठा बैल बाजारामध्ये आलेला आहे. तालुका कळमनुरी, जिल्हा हिंगोली आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी या बाजारामध्ये तुम्हाला अं, बैल विकत घेतली की लगेच पा पाहण्याची पण सुविधा आहे. मित्रांनो, लगेच कामाला लावून पाहू शकता तुम्ही या ठिकाणी या कामठा बैल बाजारामध्ये पाहू शकता.
आला मला इकडे हे इकडे आता हे हे वाले इकडे आता.
एक जोड लावून पा- पाहिलेला आहे. आता एक जोड लावणं चालू आहे. आता विकलेत का?
हा, हे दिले ऐंशी हजाराला दिली.
ऐंशी हजार दिलेत का?
हा, हे हे.
मागणी यांच्या धावणीवरचाच मित्रांनो हा जोड आहे.
हा, अनिल अनिल अनिलचा आहे.
ऐंशी हजार जोड दिलेला आहे मित्रांनो, पाहू शकता.
अनिल अनिल पूर्ण नाव सांग तू बापू.
ते
अनिल विठ्ठल सोनार, राहणार गाव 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 तेव्हा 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 तेव्हा
तर मित्रांनो, या ठिकाणी पाहू शकता या कामठा बाजारामध्ये मित्रांनो अं, लगेच या ठिकाणी कामाला लावून तुम्हाला बैल जोड देतात. बैल विकत घ्यायचे आणि या ठिकाणी आणून मित्रांनो कामाला लावून पाहायचे मित्रांनो, पाहू शकता तुम्ही. मित्रांनो, आपल्या हिंगोली जिल्ह्या हिंगोली जिल्ह्याच्या ह्या बाजारामध्ये फक्त ही सुविधा आहे. शेतकऱ्यांनी बैल विकत घेतली की लगेच या ठिकाणी लावून पाहायला पाहता पाहता येते मित्रांनो या ठिकाणी या बाजारामध्ये. तर पाहू शकता मित्रांनो, वखर चरत आहेत. ऐंशी हजार दिले का? ऐंशी हजार दिलेले आहे मित्रांनो, पाहू शकता तुम्ही. उभा राहिले मित्रांनो वखरा, पाहू शकता तुम्ही. मित्रांनो, जरा ला- लांब झालेला आहे.
काय आपल्या बाबाला येईल काही नाही माहिती सांगितली.
नाही, मोबाईल नाव टाकावं लागते काका.
काय गेलं टाकलं ना.
टाकलं टाकलं तुम्हाला काढून देतो इकडे, थांबा एक मिनिट.
इकडे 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 इकडून घ्या. मग उभे राहा इकडून पडा. अरे एठ्याने एकीकडे गेलं ना. एठण एक पुढे करा. छत्री आहेत ना? हा? छत्री आहेत. छत्री हे काय? ते आता एठण पिठण ते बघा. नाही पण.
दोन इष्टला होता मित्रांनो.